सर्वांना नमस्कार. DM Reality Check या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा पेशा क्षेत्रातल्या उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. 11 फेब्रुवारी 2026 ला एक शासन निर्णय काढला पेशा क्षेत्रातल्या 50% पदभरतीबाबत आणि त्यामध्ये मित्रांनो काय केलेलं आहे, बिंदू वाटलेले आहेत. आता या बिंदूचा कशा पद्धतीने आपल्या जागांवरती परिणाम होणार आहे, तो परिणाम काय होणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपल्याकडे एक आपण उदाहरण म्हणून पालघर जिल्हा परिषदेची शिक्षक पदाबाबतची 2023 ची बिंदू नामावली आहे. त्या बिंदू नामावलीचा आणि आता जे बिंदू दिलेले आहेत त्याचा कशा पद्धतीने परिणाम होणार आहे ते आपण बघणार आहोत. माझ्याकडे ज्या ज्या जिल्हा परिषदांच्या बिंदू नामावली आहेत त्यांचं आपण विश्लेषण एक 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 करणार आहोत. खूप मोठा व्हिडिओ नको म्हणून सुरुवातीला आपण पालघर जिल्ह्याची बिंदू नामावली चेकिंग करणार आहोत की त्यामध्ये कसा जागांवर परिणाम होणार आहे, किती जागा मिळू शकतात, शक्यता आहे. शेवटी हे सर्वस्वी अधिकार हे जिल्हा परिषदेला देण्यात आलेले आहेत त्या बिंदू नामावलीमध्ये किती रिक्त पद येतात त्यानुसार. आता मित्रांनो या ठिकाणी या GR मध्ये जो एक मुद्दा आणलेला आहे चर्चेला, तो मुद्दा म्हणजे असा आहे की एकूण रिक्त पदांपैकी जिथे 100% पदं होती तिथे 50% पदं ST ची आणि 50% ओपनची भरायला सांगितली. यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की एकूण रिक्त पदांपैकी तर तिथे काय घोळ होऊ शकतो ते मी या ठिकाणी लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सुरुवातीला हे बिंदू बघूया. ज्या ठिकाणी 100% रिझर्वेशन होतं त्या ठिकाणी 50-50 करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अनुसूचित जमातीला 50% आणि अराखीव म्हणजे ओपनला 50%, त्यामुळे 100 बिंदू वाटलेले आहेत. त्यानंतर परिशिष्ट ब मध्ये दिलेलं आहे की ज्या ठिकाणी 50% 25% रिझर्वेशन आहे, 25% रिझर्वेशन आहे त्या ठिकाणी बिंदू वाटलेले आहेत. अनुसूचित जमातीला 5, अनुसूचित जातीला 5, अनुसूचित जमातीला 25. आणि या ठिकाणी मित्रांनो जे काही रिझर्वेशन आहे त्याप्रमाणे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, तर ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. आता मित्रांनो या ठिकाणी ती पालघरची जी बिंदूनामावली आहे ती बिंदूनामावली आपण बघूया आणि तुमचं जे काही त्याच्यावरती मत असेल तर तुम्ही मला नंतर शेअर करा, आपण ते सुरू करूया. मित्रांनो, सरळ सेवा संवर्ग ही विभागीय आयुक्त कोकण विभाग यांनी शिक्षक पदाबाबतची जी काही बिंदूनामावली आहे ती बिंदूनामावली चेकिंग करून देण्यात आलेली आहे. ही बिंदूनामावली I think 2022-23ची आहे. यामध्ये जी काही पदं आहेत त्या पदांच्या बाबतीमध्ये आपण बघणार आहोत. पालघर जिल्ह्यामध्ये एकूण 6900 मंजूर पदं आहेत, पेसा आणि नॉन पेसा दोन्ही मिळून. आणि यामध्ये मराठी माध्यमाची जी नॉन पेशातली पदं आहेत ती 1027 आहेत. समोर तुमच्या या ठिकाणी कॅल्क्युलेशन दिसतंय. यामध्ये बघा, बिगर आदिवासी क्षेत्र म्हणजे नॉन पेसा मराठी माध्यमाची 31/7/2023 अखेरचा हा गोषवारा आहे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला हा दाखवतोय की मी माहिती थोडक्यात काढली, माझ्या माहितीमध्ये थोडंसं कमी जास्त असू शकतं, पण त्यानंतर बिंदूनामावली झालेली नाही. ही मागच्या भरतीमध्ये जे काही बिंदूनामावली झालेली आहे ती झालेली आहे. आत्ता नवीन भरतीसाठी म्हणजे शिक्षक 2025 शिक्षक भरतीसाठी जी बिंदूनामावली होणार आहे ती अजून प्रस्तावित आहे, ती झालेली नाही आणि त्यामुळे हीच बिंदूनामावली आहे सध्या. यामध्ये 1027 पदं मंजूर आहेत, त्यापैकी भरलेली 710 आहेत आणि सध्या 317 रिक्त आहेत. ही मागच्या वेळेसच होती, पण जिल्हा परिषदेने त्या ठिकाणी जाहिराती दिली नाही. आपण पेसा विषयाच्या संदर्भामध्ये बघतोय. पेसा विषयाच्या संदर्भामध्ये आपण वस्तुस्थिती समजून घेऊ. बघा, या ठिकाणी आदिवासी क्षेत्र पेसा असा या ठिकाणी उल्लेख आहे आणि हा 31/7/2023चा गोषवारा आहे. या ठिकाणी म्हटलेलं आहे बघा, सामान्य प्रशासन विभागाच्या जे काही परिशिष्ट ब आहे 28/2/2023चं जे शुद्धीपत्रक आहे त्यानुसार त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की 0 ते 25% मध्ये म्हणजे ज्या ठिकाणी 25% पेक्षा कमी आदिवासी लोकसंख्या आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीने रिझर्वेशन आहे तर त्या पद्धतीने या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता आपण त्याची वस्तुस्थिती समजून घेऊ मित्रांनो. या ठिकाणी हे जे काही जुनं रिझर्वेशन होतं जे सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज झालं ते 25% मध्ये आता हे जे रिझर्वेशन आहे मित्रांनो, या रिझर्वेशनमध्ये सुरुवातीला अनुसूचित जातीला 10% रिझर्वेशन होतं, त्यानंतर अनुसूचित जमातीला 25%, विमुक्त जातीला 2%, भटक्या जमाती ब ला 2%, भज क ला 3%, भज ड ला 1.5%, या ठिकाणी विशेष मागास प्रवर्गांना या ठिकाणी 1.5 1.5%, इतर मागास वर्गाला 14% आणि खुल्या वर्गाला 41% असं या ठिकाणी 100% बिंदूंचं या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं होतं. आता मित्रांनो, आता जो 11 फेब्रुवारी 2026चा शासन निर्णय आला त्यामध्ये बिंदू बदलले. यामध्ये अनुसूचित जातीला आता 5% रिझर्वेशन असेल, अनुसूचित जमातीला किती टक्के असेल? 5%.
त्यानंतर अनुसूचित जातीला हे 25% जसं होतं तसं ठेवलेलं आहे. विमुक्त जातीचं जे रिझर्वेशन होतं 2% ते 1% करण्यात आलेलं आहे. भटक्या जमाती ब ला पण 2% होतं ते 1% करण्यात आलेलं आहे. त्यानंतर क ला सुद्धा त्या ठिकाणी 3%, भटक्या जमाती क ला 3% होतं ते या ठिकाणी 1% करण्यात आलेलं आहे. त्यानंतर भटक्या जमाती ड ला या ठिकाणी 1.5% होतं ते 1% करण्यात आलेलं आहे. त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग जो आहे त्या ठिकाणी त्यांना 1.5% रिझर्वेशन होतं, त्यांना 1% ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर एक प्रवर्ग जो याच्यामध्ये मेन्शन केलेला नाही कारण त्याचं रिझर्वेशन हे आत्ता घोषित झालेलं आहे मराठा बांधवांना, ते सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग म्हणजे SCBC जे रिझर्वेशन आहे ते या ठिकाणी नोंद करण्यात आलेलं किंवा त्यावेळेस ते नव्हतं, ते आता 4% याच्यामध्ये ऍड होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, या बिंदू नामावलीमध्ये EWS चं सुद्धा रिझर्वेशन नव्हतं. आता जी बिंदू नामावली दिलेली आहे त्यामध्ये 4% रिझर्वेशन हे EWS ला दिलेलं आहे आणि अराखीव 41% होतं ते या ठिकाणी काय केलेलं आहे, 50% मेन्शन केलेलं आहे. म्हणजे राखीव प्रवर्ग हे 50% मध्ये बसवण्यात आलेले आहेत आणि ओपनला काय केलेलं आहे, 50% रिझर्वेशन ठेवण्यात आलेलं आहे. आता मित्रांनो 25% मध्ये ST ची जी पदं आहेत ती मंजूर किती आहेत, तर 79 पदं या ठिकाणी मंजूर आहेत, पैकी 24 पदं या ठिकाणी भरलेली आहेत आणि 15 पदं या ठिकाणी काय झालेली आहेत, रिक्त आहेत, जी भरावयाची आहेत. पण आता काय झालंय, या आकडेवारीमध्ये बदल होणार आहे, कारण 4% रिझर्वेशन हे SCBC ला गेलंय आणि 4% रिझर्वेशन हे EWS ला गेले आणि त्यामध्ये मित्रांनो ऑलरेडी ज्यांना हे 2-2-3% रिझर्वेशन होतं त्या ठिकाणी कपात करून 1% रिझर्वेशनवर आणलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी बिंदू नामावली पूर्णतः काय होणार आहे, बदलणार आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी हा जरी आकडा 55 रिक्त असला तरी तो त्या ठिकाणी काय होणार आहे, कमी जास्त होणार आहे. आणि त्यामुळे या बिंदू नामावलीमध्ये जी काही पदं या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहेत 69 पदं रिक्त, तर या ठिकाणी तो काय होऊ शकतो, बदल होऊ शकतो, कारण पूर्णतः काय झालेले आहेत, बिंदू बदललेले आहेत. तुम्ही यानुसार काढा आणि आता जो 11 फेब्रुवारीला जो GR आलेला आहे त्याच्यात जे बिंदू दिलेले आहेत ते बघा, याच्यामध्ये खूप तफावत दिसून येते. आता या ठिकाणी दुसरं जे आहे म्हणजे बिंदू नामावलीमध्ये त्या ठिकाणी जो काही शिक्षक संवर्ग आहे पेसातला त्या ठिकाणी बघा, या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. थोडासा व्हिडिओ जरी मोठा असला तरी समजून घ्या मित्रांनो. या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की 25 ते 50 म्हणजे ज्या ठिकाणी 50% पेक्षा कमी आदिवासी लोकसंख्या राहते म्हणजे 25 ते 50 मध्ये, तर त्या ठिकाणी मित्रांनो हे रिझर्वेशन होतं.
हे रिझर्वेशन होतं. त्यामध्ये जी काही बिंदू नामावली आहे ती बिंदू नामावली त्यांनी ॲज it is काय ठेवलेलं आहे, जिथं 50% 100% रिझर्वेशन होतं त्या रिझर्वेशनमध्ये 50-50 केलेलं आहे, त्याच पद्धतीने रिझर्वेशन असणार आहे. एक पहिला बिंदू हा ST ला गेलेला आहे तर दुसरा बिंदू हा अराखीव झालेला आहे. आता या ठिकाणी हे जे काही रिझर्वेशन होतं ते रिझर्वेशनमध्ये काय झालेलं आहे, तत्वतः बदल झालेला आहे. या ठिकाणी अनुसूचित जातीला 6% रिझर्वेशन होतं, विमुक्त जातीला 1.5% होतं, इथे 1% होता, 1.5%, 1%, 1, 9, 29. हे काय झालेलं आहे आता या ठिकाणी पूर्णतः 50% जे बिंदू आहेत ते काय झालेले आहेत, अराखीव झालेले आहेत. आणि त्यामुळे या ठिकाणी जे काही रिझर्वेशन आहे, आता एकूण मंजूर पदं 50 मायनसमध्ये किती येतात तर 501, भरलेले किती आहेत तर 339, सॉरी 349. आता यामध्ये ST ची पदं खाली किती आहेत 176, वाट्याला किती आली 250, 74 पदं भरलेले आहेत. पण या ठिकाणी जी काही पदं आहेत त्या पदांमध्ये आता काय होईल, बदल होऊ शकतो. आता या ठिकाणी भरायची पदं किती आहेत फक्त, कारण हे बाकीचे प्लसमध्ये आहेत, अतिरिक्त आहेत, आणि त्यामुळे 152च पदं या ठिकाणी मिळतात. आणि म्हणजे 176 जरी पदं ST ची खाली असली तरी इतर कास्टचे हे अतिरिक्त असल्यामुळे पदं 152 येतात. सगळी जी लढाई आहे ना मित्रांनो, ती सगळी लढाई 100% मध्ये होती, ते एकदा बघून घ्या. अनुसूचित क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी 50% पेक्षा जास्त आदिवासी लोकसंख्या आहे त्या ठिकाणी 100% रिझर्वेशन दिलं होतं. आणि त्या ठिकाणी बघा, या ठिकाणी सगळेच्या सगळे बिंदू या ठिकाणी ST ला होते आणि ती पदं होती 5058. आता या 5058 ना तुम्ही याचं थोडंसं विश्लेषण करा की गोंधळ इथं होऊ नये म्हणून मी थोडंसं सतर्क करतोय. 50% पदं ही ST ला दिली आणि 50% पदं ही ओपन म्हणजे अराखीव म्हणून घोषित झाली. आता यामध्ये तुम्ही एक विचार करा की 50% मध्ये ST चे किती त्या ठिकाणी पदं भरलेले आहेत तर 1472. बघा 1472. इतर कॅटेगरीचे SC चे 126 भरलेत, विमुक्त जाती अ चे 111 भरलेत, ब चे 93, 100, 62, 74, 273 आणि खुल्याचे 1204. आता हे जवळजवळ जातात 2043 म्हणजे अराखीवमध्ये. हे कुठे जाणार, अराखीवमध्ये. आणि उर्वरित जी काही पदं आहेत STची भरलेली ती 1472 आहे, ती जाणार ST 50% मध्ये. ती कुठे जातील? ST 50% मध्ये. आता काय झालंय की शासनाने जो काही शासन निर्णय काढलेला आहे त्या शासन निर्णयामध्ये असं मेन्शन केलेलं आहे, त्याचा जर अर्थ जर आपण काढला तर त्यामध्ये असं म्हटलेलं आहे मित्रांनो की अनुसूचित क्षेत्रातील गावांमध्ये आदिवासींची लोकसंख्या 50% पेक्षा अधिक आहे अशा सर्व गावांमध्ये 17 संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदांपैकी 50% पदं ही अनुसूचित जमातीच्या लोकांमधून भरायची. म्हणजे काय सांगितलंय त्यांनी, एकूण रिक्त पद म्हणजे आताची जी काही रिक्त पदं आहेत त्याला त्या ठिकाणी काय केलेलं आहे, कन्सिडर केलेलं आहे. आता प्रश्न असा पडतोय की एकीकडे शासनाने 50% जागा ST ला दिल्या, एकीकडे 50% जागा ह्या ओपनला दिल्या आणि GR मध्ये काढताना मात्र सांगितलंय की एकूण रिक्त जागांना म्हणजे आताच्या रिक्त जागांना. हे कसं गणित जे बसवलेलं आहे त्यांनी तेच कळत नाहीये. बघा आता आपण 5058 जी मंजूर पदं आहेत, ठीक आहे की 58 पदं या ठिकाणी संच मान्यतेमध्ये असतील नसतील, आपण एक्झाम्पल समजतोय की 5000 पदं ही आता या 100% मध्ये आहे. 5000 पदांमध्ये 2500 पदं ही कोणाला जायला पाहिजेत, ST ला, आणि 2500 पदं ही कोणाला जायला पाहिजेत तर अराखीवला. म्हणजे या 5000 पदांपैकी 2500 पदं ही कोणाला जायला पाहिजेत, ST ला, आणि 2500 पदं ही कोणाला जायला पाहिजेत तर ओपन म्हणजे अराखीवला. आणि मग त्याचं विश्लेषण करा की 2500 मध्ये ही जी अराखीव पदं भरलेली आहेत, ती 2043 समथिंग जातात. म्हणजे या 2500 मधून 2043 वजा केले तर त्यांच्या वाट्याला जी काही 400 प्लस जागा येतात ह्या त्यांना रिक्त द्यायला हव्या होत्या. त्यानंतर ST ला जे काही 2500 मिळतात त्यामध्ये 1472 पदं ऑलरेडी भरलेले आहेत. उर्वरित जी काही पदं 2500 मध्ये येतात 1000 प्लस, ती पदं ही ST ला देणं गरजेचं आहे. आता इथे जे काही नियुक्ती प्राधिकारी आहेत ते त्याचा कसा विचार करतात माहिती नाही, परंतु एकूण रिक्त पदांपैकी त्यांनी या ठिकाणी पकडलेलं आहे. आता जर एकूण रिक्त पदं म्हणजे आता रिक्त पदं त्या बिंदू नामावलीनुसार किती आहेत, 1473, याला 50-50 केलं तर किती मिळतात मित्रांनो, काय 750 प्लस जे काही मिळतील ते. म्हणजे या अराखीव पदांमध्ये 2043 भरलेले आहेत आणि त्या ठिकाणी 750 जर त्यांना दिले तर जवळजवळ 800च्या आसपास म्हणजे 2800च्या आसपास ही पदं त्यांची भरलेली दिसतील. आणि STची 2043 किंवा 202200च्या आसपास ही पदं दिसतील. ह्याचा समतोल राखला कुठे जातोय ते माझ्या अजूनही निदर्शनास आलेलं नाही. एकीकडे महाराष्ट्र शासनाने 50 50 50 बिंदू या ठिकाणी वाटले आणि एकीकडे शासन निर्णयामध्ये म्हटलं की एकूण रिक्त जागांना जर आताच्या एकूण रिक्त जागांना जर पकडलं तर कोणावरती घातला गेलाय किंवा घातला जाणार आहे हे आपल्याला याच्यातून निदर्शनास येतं. ही चूक किंवा ही जी काही त्रुटी आहे ही त्रुटी निदर्शनास आणून देणं गरजेचं आहे. अन्यथा कोणाच्या वाट्याला किती जागा जातील आणि कशा पद्धतीने 50% समतोल राखलं जाईल हे आपल्याला याच्यातून समजून येतं. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी जे उमेदवार आहेत त्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. बिंदू आता सुरुवातीला पहिला बिंदू हा ST ला गेलेला आहे, दुसरा बिंदू हा ओपनला गेलेला आहे. आता पहिल्यांदा जिल्हा परिषदेला ठरवावं लागेल की दुसरा जो ओपनला बिंदू गेलेला आहे, कारण हा दुसरा पण बिंदू STचाच होता, कारण 100% रिझर्वेशन इथं होतं. मग हा दुसरा बिंदू जो आता ओपनला गेलेला आहे ते गाव पहिल्यांदा ठरवावं लागेल आणि त्यानुसार त्या ठिकाणी पदभरती प्रक्रिया करावी लागणार आहे. आता जे जिल्हा परिषदेवर आहे, जिल्हा परिषद ते ठरवू पण शकतं की पहिले ह्या नियुक्त्या देऊ आणि नियुक्त्या दिल्यानंतर त्या ठिकाणी गाव ठरवू, तर तसंही करू शकतो. ते नियुक्ती प्राधिकरणावरती आहे, ते त्या पद्धतीने कसं करतात ते. पण ही मी आता जे काही 100% आणि लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही प्रत्येक जिल्हा परिषदेची पेशा क्षेत्रातल्या बिंदू नामावली चेक करा, तुम्हाला ही गोष्ट निदर्शनास येणार म्हणजे येणार. डोंगर खूप मोठा दिसतोय पण दुरून डोंगर साजरे असं होता कामा नये. आणि त्यामुळे आलेल्या रिक्त पदांपैकी एकूण रिक्त पदांपैकी जागेंना पकडण्यापेक्षा जर त्या ठिकाणी 50-50 जर या ठिकाणी पकडलं तर या ठिकाणी सर्रास आपल्याला जागा मिळतील पालघर जिल्हा परिषदेपुरतं मी म्हणतोय. इतर जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये जे काही बिंदू नामावले माझ्याकडे आहेत एक दोन, त्याचाही मी वस्तुस्थिती तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ही जी काही बिंदू नामावली आहे ही 100% मधली आहे. 100% मध्ये जी काही पदं येतात त्यामध्ये सगळ्यात खरी जी लढाई आहे ना मित्रांनो, किंवा आपली सगळ्यात जास्त जी पदं होती ना ती या 100% मधली. या 100% पदांमध्येच 50% झालेला आहे. तुम्ही जर वरती बघितलं असेल मगाशी आपण 50 मायनस मधली, तर 50 मायनस मध्ये रिझर्वेशन बदललेलं आहे, 2 रिझर्वेशन ऍड झालेले आहे EWS आणि SBC. त्यामुळं हा जो आकडेवारी जो आहे ती ही पूर्णतः बदलणारी आहे. त्यामुळे इथे जरी या ठिकाणी 176 पदं जरी रिक्त दिसत असली तरी इथे 152च भरायचे आहेत, का तर हे अतिरिक्त आहे.
त्यामुळे ते एक बघणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, 25 मायनसमध्ये जी काही 55 पदं जुन्या बिंदू नामावलीनुसार दिसत होती तर त्यामध्ये सुद्धा बिंदू चेंज झालेले आहेत. आता या ठिकाणी मित्रांनो बघा, या ठिकाणी 2% रिझर्वेशन हे विमुक्त जातीला होतं, 6 जागा मंजूर होत्या, 9 भरलेल्या आहेत. आता 1% त्यांना त्या ठिकाणी रिझर्वेशन मिळालेलं आहे. याचा अर्थ याच्यामध्ये काय होईल, अतिरिक्त संख्या वाढेल आणि त्यामुळे खरी लढाई जी आहे ना मित्रांनो, ती खरी लढाई आपल्या 100% बिंदूमध्ये होते. मित्रांनो, आताच आपण पालघर जिल्हा परिषदेच्या शिक्षक संवर्गाची बिंदूनामावली बघितली. यामध्ये बऱ्यापैकी मी काही गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. मला जो काही मेसेज द्यायचा होता मी तो या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये 25% पेक्षा कमी आदिवासी लोकसंख्या आहे, तिथे 55 पदं या बिंदू नामावलीनुसार रिक्त दिसत आहेत, पण आता बिंदू बदललेले आहेत. त्यानंतर 25 ते 50 मध्ये जी काही लोकसंख्या आहे गावातली त्यानुसार जे बिंदू ठरवलेले आहे त्याही मध्ये आता बदललेलं आहे, कारण यामध्ये SCBC reservation आणि EWS reservation देण्यात आलेलं नव्हतं त्यावेळेस, ते लागू झालेलं आहे. त्यानंतर जी आपली पदं होती, म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो की 500 किंवा 1300 हीच 25 मायनस आणि 50 मायनस मधली पदं आहेत. यामध्ये सगळ्यात जास्त पदं ही 100% मध्ये होती आणि 100% मध्ये 50-50 झालेलं आहे. आणि 100% मध्ये 50-50 झाल्यानंतर बॅलन्स कसा राखला जाईल हे मी उदाहरण देऊन सांगितलंय आणि इनबॅलन्स कसा होणार आहे तेही मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी हे जे मी उदाहरण दिले याच्यातून प्रत्येक जिल्हा परिषदेच्या बिंदू नामावल्या तुमच्याकडे असतील तर चेक करा. तुम्हाला नसेल समजत बिंदू नामावली तर मला या ठिकाणी व्हॉट्सअपला शेअर करा. मी तुम्हाला जी काही वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.
Audio Jungle.